सोलापूर दक्षिणमधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या जनसन्मान सभेला नई जिंदगी आणि घोडातांडा इथं मुस्लिम आणि बंजारा समाजाचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नई जिंदगी आणि घोडातांडा इथं आयोजित जनसन्मान सभेला बंजारा आणि मुस्लिम समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. उपस्थितांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झालं. संतोष पवार यांनी या सभेत तालुक्याच्या विकासाच्या अपुऱ्या स्थितीवर गंभीर चिंता व्यक्त केली आणि प्रस्थापित राजकीय व्यवस्थेवर कठोर टीका केली. सोलापूर जिल्ह्यानं एकेकाळी राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर नेते दिले होते. मोठमोठी मातब्बर मंडळी तालुक्यातून निवडून गेली. बारामतीनं जितकी पदं भूषवली तितकीच सोलापूरनंही मिळवली. मात्र याचा फायदा तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेला कधीच झाला नाही. विकासाच्या संधी बाजूला सारून फक्त घराणेशाही आणि राजकीय स्वार्थाची पोषणं झाली, असं संतोष पवार यांनी सांगितलं.